या शासनाला, प्रशासनाला अक्कल यायला पाहिजे.
WARDHAच्या सिंदी रेल्वे तहसीलच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन. अर्धदशकापासून तहसीलची मागणी पूर्ण होत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक. रस्त्यावर बसून ठिय्या मांडल्याने वाहतुकीचा खोळंबा. मोठ्या संख्येत नागरिक मोर्चात सहभागी. WARDHAच्या सिंदी रेल्वे इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाने मोर्चा काळात आंदोलन केले. याच चौकात प्रतितहसील कार्यालय उभारत कामकाजही केलं. मागणीकडे प्रशासनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याचे पाहून आंदोलकांनी अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात ठिय्या मांडल्या. आंदोलकांनी जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत उठणार नसल्याची भूमिका घेतल्याने वातावरण तणावपूर्ण आहे. सिंदी रेल्वे शहराला तहसीलचा दर्जा मिळावा, येथे तहसील कार्यालय व्हावे आणि उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने आंदोलन केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, जिल्हाध्यक्ष सुनील राऊत यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. बाजार चौक ते नगर परिषद पर्यंत शहरात मोर्चा काढून बसस्थानक चौकात ठिय्या आंदोलन केले. राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक होत शहरातील मुख्य रस्ता रोखून धरला. रस्त्यावर खाली बसून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी तहसील कार्यालयाचा दर्जा देण्याची मागणी लावून धरली आहे. मोठ्या संख्येत महिला देखील या आंदोलनात सहभागी झाल्या. प्रतिकात्मक तहसील कार्यालय, उपजिल्हा रुग्णालय उभारून यावेळी शासनाचा निषेध देखील करण्यात आला. भर पावसात आंदोलन झाल्याने सर्वांचे लक्ष या आंदोलनाकडे वेधले गेले आहे.
हा आजचा विषय नाही आहे. 1947 पासून आम्ही सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा द्या यासाठी या सिंदी रेल्वेतली जनता लढत आहे. आता आम्ही निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, तहसीलदारांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन पाठवले, पण प्रशासन, शासन या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्या तीन मागण्या आहे. सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा मिळालेला पाहिजे, सिंदी रेल्वेमध्ये उपजिल्हा रुग्णालय द्या. तिसरा विषय असा आहे की तहसीलदार आणि सीओ हा परमनंट द्या, कारण की आज अशी वाईट परिस्थिती या सिंदी रेल्वेतल्या जनतेची आहे का सिंदी रेल्वेतल्या जर विद्यार्थ्याला जर काम पडलं, महिलांना काम पडलं, ज्येष्ठ माणसांना जर काम पडलं, युवकांना काम पडलं तर साधा तहसीलदार बसत नाही सिंदी रेल्वेमध्ये. आठवड्यातून एकदा येतो, त्याला काम राहिलं तर 15 दिवसातून एकदा येतो. मुख्य अधिकारी सीओ बसत नाही. म्हणजे सिंदी रेल्वेमध्ये जनता राहत नाही का? माणसं राहत नाही का?
कोण राहते? जनावर राहतात का? ह्या शासनाला, प्रशासनाला अक्कल यायला पाहिजे, समजायला पाहिजे का इथं माणसं राहते म्हणून. या सत्तेधारी लोकांना समजायला पाहिजे. सत्तेधारी लोकांना सत्तेचा माज आलेला आहे म्हणून हे दुर्लक्ष करून आलेलं आहे या जनतेवर. आणि आज आम्ही या शासनाचा आणि प्रशासनाचा निषेध केला. आम्ही स्वतंत्र तहसील उभारलेली आहे. आज आम्ही स्वतंत्र तहसील उभारली. आम्ही तहसीलदार नियुक्त केलेला आहे इथं, आमचा नायब तहसीलदार नियुक्त केलेला आहे, आम्ही निवडणूक आयोग नियुक्त केलेला आहे. आम्ही सर्व डिपार्टमेंट इथे टेबल बसवले आणि टेबलवर त्यांच्या पाट्या लावल्या आणि आमच्याच भागातले हुशार बुद्धिजीवी लोक आम्ही त्यांना आता तहसीलचा दर्जा दिलेला आहे आणि तहसीलदार म्हणून.